नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उद्घाटनानिमित्त काढण्यात आलेल्या ग्रंथदिंडीने माझा मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, मराठी भाषेचा वारसा पुढे नेऊया असा संदेश दिला. ढोल ताशांच्या गजरात मराठमोळ्या वेशभूषेत मराठी संस्कृतीचे दर्शन यावेळी घडवण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महापालिकेच्या वतीने महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या वतीने यांच्या सहकार्याने 20 जानेवारी ते 30 जानेवारी 2025पर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या पंधरवड्याच्या उद्घाटनापूर्वी सायंकाळी सोलापूर महानगरपालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकापर्यंत ग्रंथदिंडी उत्साहात काढण्यात आली. प्रारंभी महापालिकेत ग्रंथपूजन करण्यात आले. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ग्रंथदिंडीचा शुभारंभ करण्यात आला. या पालखीत भारतीय संविधान, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता आदी ग्रंथ ठेवण्यात आले होते. सुरुवातीला अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी खांद्यावर ग्रंथपालखी घेतली. याप्रसंगी उपायुक्त तैमूर मुलाणी, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर रचना सहसंचालक मनीष भिष्णूरकर, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी, मसाप जुळे सोलापूरचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, ओमप्रकाश वाघमारे, स्वप्नील सोलनकर, संतोष बुलबुले आदींसह अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. ही ग्रंथदिंडी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुढे मार्गस्थ झाली. त्यानंतर डफरीन चौक मार्गे रेल्वे स्टेशन येथे महात्मा गांधी आणि पुढे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथे पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे या ग्रंथदिंडीचा समारोप झाला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये हरिभाई देवकरण प्रशाला, ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, सेवा सदन प्रशाला आदी शाळांचे सुमारे 400 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. या दिंडीमध्ये पर्यवेक्षक हनुमंत मोतीवने, गणेश नेवळे, महारुद्र कत्ते, शिक्षिका प्रवीणा जोशी, तृप्ती कंगळे, अक्षता केळेकर, जयश्री पवार, वर्धा माळगे, प्रियांका लाड आदींसह शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.